नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे की कालच्या दिवसामध्ये म्हणजेच शनिवारी बऱ्याचशा भागामध्ये पाऊस पडलेला आहे, जोरदार पाऊस झालेला आहे, garpit झालेली आहे. तर आज सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्यानुसार पाऊस आणि garpit, वादळ, वारा सुद्धा येणार आहे. तर त्या संबंधितच ही माहिती आहे मित्रांनो. नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस पडणार आहे, वादळी वारा येणार आहेत, गारा येणार आहेत किंवा कोणत्या जिल्ह्यांमध्ये उष्णतेचा इशारा सांगितलेला आहे, उष्णतेचा अलर्ट दिलेला आहे. ठीक आहे, तर या संबंधित सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. बघा, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा इशारा. महाराष्ट्रात उन्हाचा चटका असह्य होत असतानाच वादळी पावसाला पोषक हवामान झाले आहे. सोलापूर येथे राज्याचे हंगामातील उच्चांकी त्रेचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. विदर्भात उष्ण लाटेचा तर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा आहे. उद्यापासून विदर्भ मराठवाड्यात गारपिटीची शक्यता आहे. मराठवाडा, दक्षिण छत्तीसगड, विदर्भ, तमिळनाडू, कर्नाटक ते कोमोरिन भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात सध्या ढगाळ आकाश होत असून उन्हाच्या झळा उकाडा कायम आहे. आज मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट, तर उद्यापासून विदर्भ मराठवाड्यात garpit होण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघितल्याप्रमाणे हवामान विभागाने बऱ्याचशा भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा आणि गारपिटीचा सुद्धा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. काल म्हणजे शनिवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये सोलापूर येथे राज्याच्या यंदाच्या हंगामातील उच्चांकी त्रेचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. तर चंद्रपूर, वर्धा, ब्रह्मपुरी, यवतमाळ येथे तापमानाचा पारा बेचाळीस अंशाचा पार आहे. विदर्भातील अमरावती, यवतमाळ येथे उष्ण लाटेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट कायम आहे. तर उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कमी अधिक होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, काही ठिकाणी एकदम उष्ण हवामान झालेलं आहे, वातावरण झालेलं आहे आणि काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत काल सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये नोंदले गेलेले कमाल तापमान अंश सेल्सिअसमध्ये. तर बघा मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तापमान आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमान आहे. सांगलीमध्ये आहे एक्केचाळीस, जळगाव सदोतीस पॉईंट नऊ, कोल्हापूर चाळीस पॉईंट दोन, महाबळेश्वर तेहतीस पॉईंट सहा, मालेगाव चाळीस पॉईंट आठ, नाशिक सदोतीस पॉईंट दोन, निफाड छत्तीस पॉईंट सहा, पुणे एकोणचाळीस पॉईंट सहा, सातारा एकोणचाळीस पॉईंट सात, धुळे एक्केचाळीस, सोलापूर त्रेचाळीस पॉईंट एक. सोलापूरमध्ये सर्वात जास्त तापमान नोंदले गेलेले आहे. त्यानंतर आहे सांताक्रूज पस्तीस पॉईंट आठ, डहाणू पस्तीस पॉईंट पाच, रत्नागिरी एकतीस, बीड एक्केचाळीस पॉईंट पाच, नांदेड चाळीस पॉईंट एक, धाराशिव चाळीस पॉईंट सहा, परभणी एक्केचाळीस पॉईंट चार, अकोला एक्केचाळीस पॉईंट आठ, अमरावती चाळीस पॉईंट सहा, यवतमाळ बेचाळीस, बुलढाणा सदोतीस पॉईंट पाच, ब्रह्मपुरी बेचाळीस, चंद्रपूर बेचाळीस पॉईंट चार, गडचिरोली एक्केचाळीस पॉईंट सहा, गोंदिया चाळीस पॉईंट तीन, नागपूर एक्केचाळीस पॉईंट चार, वर्धा बेचाळीस पॉईंट एक, वाशिम एक्केचाळीस पॉईंट आठ आणि नगर अडोतीस पॉईंट आठ. तर मित्रांनो चोवीस तासामध्ये नोंदले गेलेले हे तापमान आहे कमाल तापमान. तर पुढे बघूया मित्रांनो, वादळी पावसाचा जो इशारा दिलेला आहे ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये दिलेला आहे, ते येलो अलर्ट कोणकोणत्या जिल्ह्यात दिलेले आहेत बघा. नांदेड, धुळे, नंदुरबार, नाशिक, सोलापूर, जळगाव, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, बेचाळीस अंशापेक्षा अधिक कमाल तापमान असलेली ठिकाणे कोणती, तर वर्ध्यामध्ये आहे बेचाळीस पॉईंट एक, चंद्रपूरमध्ये बेचाळीस पॉईंट चार, सोलापूरमध्ये त्रेचाळीस पॉईंट एक, ब्रह्मपुरी बेचाळीस आणि यवतमाळ बेचाळीस. तर असे बेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान असलेले हे जिल्हे आहेत, ठिकाणं आहेत. त्यानंतर उष्ण लाटेचा जो इशारा दिलेला आहे तो कुठे दिलेला आहे बघा, अमरावती आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांमध्ये उष्ण लाटेचा इशारा दिलेला आहे. तर या पद्धतीने मित्रांनो ज्या ठिकाणी पाऊस वादळी वारा होणार आहे त्या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांनी लवकरच आपले जे शेतीचे कामं असेल ते लवकरात लवकर करून घ्यावीत, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. ठीक आहे. आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी तापमान जास्त सांगितलेलं आहे त्या ठिकाणच्या लोकांनी घराबाहेर पडू नये, दुपारच्या वेळेस घराबाहेर पडू नये. उष्ण लाटेचा इशारा ज्या ठिकाणी दिलेला आहे त्या ठिकाणच्या लोकांनी विशेष काळजी घ्यावी. ठीक आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही माहिती होती पावसासंबंधित, उष्णतेसंबंधित आणि तापमानासंबंधित. ठीक आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.